Hello everyone, welcome back to O O Academy Pune. आज आपण बघणार आहोत नागपूर महानगरपालिका दोन हजार पंचवीस ही जाहिरात आलेली आहे. त्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगची दोन अशी पदे आहेत, ज्युनियर इंजिनियरची छत्तीस आणि सिव्हिल इंजिनियर असिस्टंटची दीडशे अशी जागा निघालेली आहे. त्यासाठी आज आपण त्यासाठी आज आपण एक आपण सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी जे बुक्स यूज केले पाहिजे त्याचे बुक लिस्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच अकॅडमीमध्ये नागपूर मनपा दोन हजार पंचवीसची नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंगची दोन अशी पदे आहेत, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. आणि बॅचचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकाचे विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, e books notes मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा आणि लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतो आपण. आणि बॅचची फीस आहे three thousand rupees, one year validity सुद्धा आहे. आणि बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five seven seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही लगेच बॅच जॉईन करू शकता. तसेच आता आपण बघ तसेच आता आपण बघणार आहोत की सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी आपल्याला कोणते बुक्स यूज केले पाहिजे. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल साठी स्ट्रेंथ ऑफ मटेरियलसाठी रामानुथम, बीसी पुनमिया, स्ट्रेंथ ऑफ स्ट्रक्चरसाठी रामानुथम, नारायण आणि स्ट्रेंथ ऑफ रेन्फोर्समेंट सिमेंट कॉन्क्रीटसाठी आपल्याला पिलाई आणि मेनॉनचे बुक्स आहे. तसेच स्टील स्ट्रक्चरसाठी आपल्याला दुग्गल, बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियलसाठी आपल्याला रंगवाला आणि पुनमियाची बुक आहे. सीपीएम साठी पुनमिया, एन्व्हायरमेंटल इंजिनियर एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगसाठी एस के गर्गची बुक आपण यूज करू शकतो. फुल फ्लुइड मेकॅनिक्ससाठी आर के बन्सल, तसेच हायड्रोलॉजी अँड इरिगेशन इंजिनिअरिंगसाठी सुब्रमण्यम आणि गर्गची बुक आपण यूज करू शकतो. जिओ टेक्निकल इंजिनिअरिंगसाठी के आर अरोरा आणि बी सी पुनमियाची बुक यूज करू शकतो. सर्वेइंगसाठी आपण पुनमिया आणि एन एन बन्सल, दुग्गलची बुक यूज करू शकतो. तसेच ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगसाठी एस के खन्नाची बुक आपण यूज करू शकतो. अकॅडमीमध्ये नागपूर मनपा दोन हजार पंचवीसची नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. त्यासाठी आपल्याला कनिष्ठ अभियंता स्थापत्य आणि स्थापत्य अभियंता सहाय्यकची दोन असे सिव्हिल इंजिनिअरिंगची दोन अशी पदे आहेत. त्यासाठी त्यासाठी तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही अकॅडमीचा मोबाईल क्रमांक आहे eight zero one zero four five seven seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करून बॅच जॉईन करू शकता. Thank video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.